नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे नेत्रा ही अपूर्वाच्या बाहेर ही घुटमळत असते, कारण तिला फाईल चोरायची असते. इकडे अपूर्वा ही काम करत बसलेली असते आणि ती म्हणत असते, जाते आणि माईला नाही तर सुमीलाच विचारते, मला काही जमत नाहीये. तर इकडे आता अपूर्वाचा आवाज ऐकून नेत्रा ही लपते आणि इकडे सुमीला आवाज देत अपूर्वा तिथून निघून जाते. अपूर्वा गेल्यानंतर नेत्रा ही रूम मध्ये जाते आणि ड्रावर उघडून फाईल काढण्याचा प्रयत्न करत असते आणि ती फाईल चेक करते, तीच फाईल आहे ना, तर ती प्रेझेंटेशनची शशांकची फाईल असते. तर तिथेच तिला कॉन्ट्रॅक्ट पेपर सुद्धा दिसतो. ती तो कॉन्ट्रॅक्ट पेपर हातामध्ये घेते आणि म्हणते, ह्या दोघांनी हा कॉन्ट्रॅक्ट पेपर सुद्धा अजून लपवून ठेवलेला आहे. याचा अर्थ अपूर्वाची एक्झाम झाली की ती हे घर सोडून नक्कीच जाईल. नेत्रा इथे म्हणत असते, मी याचा फोटो काढून ठेवते, म्हणजे योग्य वेळ आली की मला याचा उपयोग होईल. आणि नेत्रा त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरचा फोटो काढते आणि कोणी बाहेर आहे का हे वाकून बघत असते. नेत्रा ही हळूहळू बाहेर येते आणि कोणी नाही ना हे चेक करत असते. तिने तिथे रद्दी ठेवलेली असते आणि त्या रद्दीमध्ये ती आता ते फाईल्स ठेवते. तेवढ्यातच तिथे अपूर्वा येते आणि अपूर्वा विचारत असते, नेत्राताई तू इथे काय करतेस? त्यावर नेत्रा म्हणत असते, अगं काही नाहीये, पण ना काकूने रद्दी काढली होती ना, ती मी फक्त नीट करत होते. आणि इकडे नेत्रा विचारत असते, अपूर्वा तू बिझी आहेस का ग? त्यावर अपूर्वा म्हणत असते, नाही का ग, काही काम होतं का? त्यावर नेत्रा म्हणत असते, नाही ग, मी बाळाला सोडून आली आहे ना रूम मध्ये, बाळाच्या औषधांची वेळ झाली आहे आणि आता रद्दीवाला सुद्धा येणार आहे. तू एक काम करशील का, तो रद्दीवाला आला की त्याला ती रद्दी देईल का? त्यावर अपूर्वा म्हणते, ठीक आहे मी देईल. अपूर्वा आता तिथेच थांबते आणि नेत्रा तिथून निघून जात असताना ती आपल्या मनामध्ये म्हणत असते, डार्लिंग अपूर्वा, मी बघ आता तुझ्यासोबत काय करते ती, मी आता प्लॅन केलेला आहे तुला घरातून बाहेर काढण्याचा आणि तो लवकरच सक्सेस आता होणार आहे. तेवढ्यातच तिथे रद्दीवाला आलेला असतो. रद्दीवाला हा रद्दीचं वजन करतो आणि किती पैसे झाले ते अपूर्वा जवळ देतो आणि तो तिथून निघून जातो. अपूर्वा ही तिचा फोन घेते आणि तिला काहीही माहित नसतं, ती सुद्धा तिथून निघून जाते. तर इकडे आता शशांक हा ऑफिसमधून आलेला असतो आणि अपूर्वा म्हणत असते, आज तुला खडूस खूप उशीर झाला काय रे? त्यावर शशांक म्हणत असतो, हो ऑफिसमध्ये खूप वर्कलोड आहे, मानसी वहिनीला बरं नव्हतं त्यावेळेला खूप सुट्ट्या झाल्या आहेत ना, त्यामुळे आता काम वाढलेलं आहे आणि एकदा प्रेझेंटेशनचं काम झालं की माझं वर्कलोड कमी होईल. मग इकडे अपूर्वा म्हणत असते, ठीक आहे चल मी तुला जेवायला वाढते. तेवढ्या शशांक म्हणत असतो, नको मी जेवण करून आलोय, तुला आईने सांगितलं नाही का? त्यावर अपूर्वा म्हणत असते, ठीक आहे. त्यावर शशांक म्हणतो, अपूर्वा काल मी तुला जी महत्वाची फाईल ठेवायला दिली होती ती कुठे आहे? ती मला दे, उद्या माझं प्रेझेंटेशन आहे त्यामुळे आत्ताच मी बॅगेमध्ये ठेवतो, म्हणजे माझी उद्या घाई होणार नाही. तर अपूर्वा ही लगेचच ती फाईल बघण्यासाठी ड्रॉवर उघडते.
आणि अपूर्वाला ती फाईल कोठे सापडत नाही म्हणून ती दुसऱ्या ड्रॉवरमध्ये पाहत असते आणि म्हणत असते, फाईल कुठे गेली? त्यावर शशांक म्हणत असतो, काय झालं, फाईल देतेस ना? अपूर्वा म्हणत असते, खडूस, मी ड्रॉवरमध्येच ठेवली होती, तू दुसरीकडे कुठे ठेवली आहेस का? त्यावर शशांकला खूपच राग येतो आणि तो म्हणत असतो, कुठे ठेवली आहेस तू फाईल? अपूर्वा म्हणत असते, अरे मी ड्रॉवरमध्येच ठेवली होती. त्यावर शशांक चिडतो आणि म्हणत असतो, तुला एक काम नीट करता येत नाही का? ड्रॉवरमध्ये ठेवली होतीस मग गेली कुठे? त्यावर आता अपूर्वा शशांकला सांगू लागते, तरीही तो काहीच ऐकायला तयार नसतो आणि तो खूप रागवलेला असतो. उद्या माझं प्रेझेंटेशन आहे अपूर्वा आणि तुला नीट ठेवता येत नाही का? मी उद्या काय करणार आहे मग? शशांक हा आता चेक करायला लागतो. त्यावर अपूर्वा म्हणत असते, अरे शशांक मी सांगते ना तुला, मी इथेच ठेवली होती. त्यावर शशांक आता विचारत असतो, रूम मध्ये कोण कोण आलं होतं? त्यावर अपू म्हणत असते, सुमी आली होती आणि नंतर सुमी गेलीही आणि मी इथेच होते. शशांक आता जातो आणि सुमीला जोरजोरात आवाज देत असतो आणि अपूर्वा इकडे चेक करत असते. शशांक हा तिला म्हणत असतो, तू अजिबात तिथे जाऊ नकोस, सरक बाजूला, मी चेक करतो. तेवढ्यातच सुमी तिथे येते आणि सुमी म्हणत असते, काय झालं शशांक दादा? अगं माझी ट्रान्सपरंट फाईल बघितलीस का? प्रेझेंटेशनची होती ती. त्यावर सुमी म्हणू लागते की अरे आम्ही बेडवरच दोघी काम करत बसलो होतो आणि नंतर मला माईंनी आवाज दिला आणि मी तिथून निघून गेले, मी इथे नव्हते थांबले. त्यावर शशांक म्हणत असतो, अपूर्वा तुला फक्त एकच काम सांगितलं होतं ते सुद्धा तुला व्यवस्थित करता आलेलं नाहीये. कोणाच्या अंगामध्ये एवढा हलगर्जीपणा असू शकतो हे मला कळतच नाहीये. त्यावर अपूर्वा म्हणत असते, अरे खडूस मी सांगते ना तुला, मी ड्रावर मध्येच ठेवली होती. त्यावर सुमी म्हणत असते, अरे दादा ती म्हणते ना तुला ड्रावर मध्ये ठेवली होती तर तिथेच असेल ना मग, नाहीतर आपण खाली जाऊन विचारूयात कोणाला सापडले आहे का ते. तेवढ्या शशांक रागाने तिथून निघून जातो. त्यावर अपू सुमीला म्हणत असते, अगं सुमी मी सांगते ना तुला, मी इथे ड्रॉवर मध्ये ठेवली होती. तर सुमी म्हणत असते, चल आपण आता खाली जाऊयात. तर इकडे शशांक हा जोरजोरात आईला आवाज देत असतो, माईला सुद्धा जोरजोरात आवाज देत असतो. तेवढ्यातच सुहाई येते आणि म्हणते, काय झालं आहे शशांक? शशांक म्हणत असतो, माझी एक महत्वाची फाईल सापडत नाही. तेवढ्यातच तिथे कुके येतो आणि हे सगळं पाहत असतो. तर इकडे शशांक हा माईकडे धावत पळत जातो आणि म्हणतो, माई माझी फाईल बघितली आहेस का तू? खूप महत्वाची प्रेझेंटेशनची फाईल होती. त्यावर माई म्हणत असतात, मी नाही बघितली पण पन्नाला विचारते बघितली आहे की नाही ते. तेवढ्यात माई हा पन्नाला विचारत असतात आणि शशांक हा नेत्राला सुद्धा विचारू लागतो. त्यावर माई म्हणत असतात, जरा चिडचिड कमी कर ना तू, मी दिवसभर घरामध्येच आहे, दुसरं घरामध्ये कोणीच आलेलं नाहीये. तर इकडे सुहा काकू ह्या शशांकला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात.
शशांक हा म्हणत असतो, कसा शांत होऊ, उद्या माझं प्रेझेंटेशन आहे, मी काय करणार आहे तेथे जाऊन. तेवढ्यात सुहाई म्हणत असतात, अरे सापडेल कुठेतरी. तेवढ्यात नेत्रा म्हणत असते, रद्दीमध्ये गेली तर नाही ना. तेवढ्यात अप्पू तिथे येते आणि अप्पू पन्नाईला विचारत असते, तू रद्दीवाला बोलवला होतास ना? त्यावर पन्ना म्हणत असते, नाही मी बोलवला. त्यावर अप्पू म्हणू लागते, नेत्रा तर म्हणत होती पन्ना काकूने बोलवलं आहे म्हणून. त्यावर नेत्रा आता म्हणते, अगं इथे रद्दी होती ना, मला वाटलं पन्ना काकूने बोलवलं असेल. पन्ना त्यावर बोलू लागते, नाही प्रत्येक वेळेला दादा बोलवतात, मी कशाला रद्दीवाल्याला बोलवू. नेत्रा म्हणते, इथे रद्दीवाला आला होता आणि अप्पूने चुकून त्यामध्ये फाईल दिली असेल. त्यावर अप्पू म्हणत असते, नेत्राताई तू काय बोलते सुजी, तुला कळतंय का, एवढी महत्वाची फाईल आणि मी रद्दीमध्ये देईल असं वाटलंच कसं तुला? त्यावर पन्ना म्हणत असते, अगं पूर्वा ती फक्त बोलतेय तुला, तू वेंदळेपणा करतेस ना म्हणून. त्यावर शशांक म्हणत असतो, तू रद्दीवाल्याला दिली आहेस का फाईल माझी, आणि दिली असशील पण. त्यावर नेत्रा म्हणत असते, एवढा हलगर्जीपणा कशी करतेस गो तू, काही सिरियसपणाच नाहीये का तुझ्यामध्ये? तेव्हा कुकी तेथे येतो आणि म्हणत असतो, थांबा तुम्ही सगळेजण, किती आरडाओरडा करताय. शशांक म्हणत असतो, कुकी तुला काहीच माहीत नाही इथे काय घडलं आहे ते. त्यावर कुकी म्हणत असतो, मला सगळं माहीत आहे, आल्यापासून मी तेच ऐकतोय ना. त्यावर शशांक म्हणत असतो, मी हिच्याकडे एक महत्वाची फाईल ठेवायला दिलेली होती आणि ती सुद्धा तिला नीट ठेवता आली नाही. तेव्हा नेत्रा म्हणत असते, सर मला असं वाटतंय की ती फाईल रद्दीमध्येच गेली असेल. त्यावर कुकी म्हणत असतो, ती आपण बघूयात का, ती घरामध्येच असेल आणि नाही सापडली तर आम्ही शोधायला जाऊ, पण तू कशाला मध्ये बोलतेस नेत्रा. त्यावर अपू म्हणत असते, कुकी राहू दे, ह्याला वाटतंय ना मी रद्दीमध्ये फाईल दिली असेल, मग मी आत्ताच्या आत्ता जाते आणि ती फाईल शोधून आणते. सुहाई तू मला त्या रद्दीवाल्याचा ऍड्रेस दे. त्यावर कुकी म्हणत असतो, मला माहीत आहे, चल आपण जाऊया. त्यावर आता अप्पू आणि कुकी हे रद्दीवाल्याकडे जायला निघतात. त्यावर शशांक म्हणत असतो, आता सापडणार आहे का, एकदा रद्दीमध्ये गेली म्हणजे गेली. सुहा काकूला आता नेत्रावरती संशय आलेला असतो आणि अप्पू आणि कुकी हे आता रद्दीवाल्याकडे आलेले असतात. अप्पू म्हणत असते, कुकी हाच आहे तो रद्दीवाला. आणि अप्पू रद्दीवाल्याला म्हणत असते, सकाळी तुम्ही कानिटकर वाड्यात आला होता ना, मी तुम्हाला रद्दी दिली होती, प्लीज ती रद्दी एकदा आम्हाला चेक करू द्या. त्यावर ते दुकानदादा म्हणत असतात, मी सगळं व्यवस्थित लावलेलं आहे आणि आता दुकान बंद करण्याची वेळ आलेली आहे. त्यावर कुकी म्हणत असतो, हे बघा दादा, त्यामध्ये आमची एक महत्वाची फाईल आलेली आहे आणि ती फक्त आम्हाला चेक करायची आहे. त्यावर अपूर्वा म्हणत असते, आम्ही काहीही करणार नाही, फक्त व्यवस्थित शोधू आणि जाऊ आणि व्यवस्थित लावून देऊ तुम्हाला. त्यावर आता अपू आणि कुकी येथे फाईल शोधत असतात आणि कुकी शोधत असताना त्याच्या हाताला ती फाईल लागते आणि कुकी ती फाईल बाहेर काढतो आणि ती उघडून बघतो तर त्यामध्ये प्रेझेंटेशन असतं.
त्यावेळेला तो विचारत असतो, अपूर्वा हीच फाईल आहे का? त्यावर अपूर्वा हो म्हणते आणि कुकीला मिठी मारते, कारण तिला खूप आनंद झालेला असतो आणि ती रद्दीवाल्या काकांना thanks असं म्हणत असते. पण कुकी म्हणत असतो, पण ही रद्दी आलीच इथे कशी? त्यावर अपूर्वा म्हणत असते की हो कुकी, मी घरातून बाहेर आले आणि ऑलरेडी नेत्राताई तिथेच होती, ती रद्दी सुद्धा बांधलेली होती आणि ती मला म्हणाली की एवढी रद्दी फक्त त्यांना द्यायची आहे. आता कुकीला नेत्रावरती संशय आलेला असतो. तो म्हणत असतो, काहीतरी संशय आहे, कारण अशी रद्दी जाईलच कशी, दादा तर देतो ना. त्यावर अपूर्वा म्हणते, जाऊ दे, आपल्याला आता फाईल मिळाली आहे ना, आता आपण घरी जाऊया आणि यावरती विचार करूयात. तरी इकडे शशांक हा खूप चिडचिड करत असतो आणि तो म्हणत असतो, माझी एवढी महत्त्वाची फाईल होती आणि मी हिच्याकडे ठेवायला दिलेली होती, आता त्या रद्दीवाल्याकडे गेली म्हणजे गेली, आता काही ती सापडणार नाही. त्यावर आता सुहाई म्हणत असतात, अपूर्वा गेली ना शोधायला, मग सापडेल ती फाईल. आणि सुमी सुद्धा हेच म्हणत असते. तेवढ्यातच तिथे अपूर्वा आणि कुकी आलेले असतात. त्यावर शशांक विचारत असतो, मिळाली का फाईल? अपूर्वा सांगू लागते, ती रद्दीवाल्याकडे होती. त्यावर शशांक तिच्या हातून फाईल घेतो आणि ती चेक करायला लागतो. म्हणजे माझा अंदाज खरा ठरला. तर कुकी आता शशांकला म्हणत असतो, नीट फाईल चेक कर, तीच आहे का? शशांक म्हणत असतो, हो तीच आहे. त्यावर शशांक अपूला म्हणत असतो, अपूर्वा तुला कळत नाही का ग, एवढी महत्वाची फाईल मी तुझ्याकडे ठेवायला दिलेली होती आणि एवढा पण सिरियसनेस तुझ्यामध्ये नाहीये का? आणि ही फाईल हरवली असती तर उद्या मी सिनियर पुढे जाऊन काय प्रेझेंटेशन दिलं असतं? त्यावर अपूर्वा म्हणत असते, शशांक मी ड्रॉवर मध्येच ठेवली होती. त्यावर शशांक म्हणत असतो, मग काय झालं, पाय फुटले का तिला रद्दीवाल्याकडे जायला? पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कुकी हा नेत्राला म्हणत असतो की रद्दीवाल्याला तूच बोलवलं होतं ना? माईही तेच म्हणत असतात, काय नेत्रा, रद्दीवाल्याला तू बोलवलं होतंस? त्यावर सुहाई म्हणत असतात की आता मी रद्दी कधी द्यायची आणि काय द्यायची ते सुद्धा तूच ठरवणार आहेस का? कुकी नेत्राला म्हणत असतो की नेत्रा, ह्या सगळ्यांमागे तुझा काही प्लॅन होता का ग? आणि नेत्रा ही खूपच घाबरून गेलेली असते, कारण घरातल्या सगळ्यांचे नजरा तिच्यावरती असतात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.